मीन रास संपूर्ण सप्टेंबर महिना तुमच्यासाठी एक विशिष्ट कालावधी ठरवून देतो, कारण सप्तम स्थानामधनं मंगळदेवांचं गोचर आहे ते लग्नाला पाहताय, त्यामुळे थोडासा स्वभावामध्ये तापटपणा येणं किंवा पहिल्या पंधरवड्यामध्ये तुमच्याकडनं राग व्यक्त होणं, प्रत्येक गोष्टीला तुमच्याकडे उत्तर असणं, या सगळ्या गोष्टींमधनं समोरच्या व्यक्तीला दुखावलं जाणं असे योग येऊ शकतात. राशीपत्रिकेतील चतुर्थातनं गुरुदेवांचं गोचर आहे, केंद्रस्थानातनं गुरुदेव मिथुन राशीतनं गोचर करतायत, सप्तम दृष्टीने दशमाला पाहतायत, त्यामुळे व्यवसाय उच्च स्तरावरती घेऊन जाणं, व्यवसायामध्ये नाविन्य आणणं, व्यवसायामध्ये काहीतरी परिवर्तन करावं असे विचार येणं आणि त्या माध्यमातनं त्या संदर्भातील कार्य हाती घेणं असे शुभ संकेत या महिन्यात घेऊन येणारी स्थिती आहे गुरुदेवांच्या कृपेने. याबरोबरच तुमचे चतुर्थेश बुधदेव आणि त्याचबरोबर सप्तमेश बुधदेव हे उच्च राशीत जाणार आहेत, सप्तमातनं गोचर करणार, त्यामुळे जोडदाराचं सहकार्य, जोडदाराची साथ सोबत तुम्हाला प्राप्त झाल्यामुळे तुम्ही या महिन्यामध्ये महत्त्वपूर्ण डिसिजन घेऊ शकणार आहात आणि त्या माध्यमातून कामाला गती प्राप्त करून घेऊ शकणार आहात. अत्यंत शुभ काळ आहे प्रणयासाठी आणि जोडदाराच्या सौख्यासाठी.